10 वाजता या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आकांक्षा जावडेकर. बुलेटिनमध्ये सुरुवातीलाच आजची एक मोठी बातमी पाहूयात. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय DiBa Patil यांचं नाव देण्याचा निर्णय हा जवळपास निश्चित झाल्याचं दिसतंय. विमानतळाच्या बाहेर स्थानफलकावरती DiBa Patil आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव हे नमूद करण्यात आलंय. कार्यक्रम स्थळाकडे जाणाऱ्या स्वागत कमानीवर देखील DiBa Patil विमानतळ असं लिहिण्यात आलंय. DiBa Patil यांच्या परिवाराला देखील विमानतळ उद्घाटन सोहळ्याचे VIP passes हे देण्यात आले. DiBa Patil यांची दोन्ही मुलं, DiBa Patil यांचे बंधू, भाऊ या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. तर दरम्यान या संदर्भामध्ये DiBa Patil यांचा मुलगा Atul patil यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान Narendra modi यांच्या हस्ते आज हे उद्घाटन होणार असून या कार्यक्रमाला आता या ठिकाणी दिबा पाटलांच्या संपूर्ण फॅमिलीला, परिवाराला बोलवण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर त्यांचे सुपुत्र Atul patil, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, आज उद्घाटन होतंय, आज तुम्ही उपस्थित राहणार आहात?
आज जे DiBa Patil साहेबांच्या नावाने विमानतळ होत आहे, DiBa Patil नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, त्याच्या उद्घाटन प्रसंगी जाण्यासाठी जेव्हा आम्हाला आमंत्रण आलेलं आहे, अतिशय आनंद वाटतो आणि माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे असं मला वाटतं. कारण इतके वर्ष आमची जी हे होती, DiBa Patil साहेबांनी लोकांसाठी काम केलं, आयुष्यभर त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण याच्यासाठी, आणि त्या माणसाचं नाव एवढ्या मोठ्या नवी मुंबई विमानतळाला लागणार आहे आणि त्यांनी केलेल्या कार्याची पोचपावती असं मला वाटतं. मला खूप आनंद होतो या गोष्टीचा.
आज तुम्ही संपूर्ण परिवाराला तिकडे आज तुमच्या बोलवण्यात आलेलं आहे.
हां, अर्थात आमच्या सर्व परिवाराला बोलवण्यात आलेलं आहे, सगळ्यांकरता पासेस आलेले आहेत ऑलरेडी माझ्याकडे आणि आम्ही थोड्याच वेळात तिथे लवकरच थोडं जाणार आहोत, तिथे पोहोचणार आहोत आम्ही काही वेळात तिथे.
DiBa Patil यांचं नाव आहे ते विमानतळाला लागणार अशा प्रकारचं पूर्णपणे या ठिकाणी खात्री Atul patil यांना आहे आणि या संदर्भातले सुतोवाच आज पंतप्रधान Narendra modi त्यांच्या भाषणामधील करतील अशा प्रकारचा आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. विनायक पाटील, ABP majha, Panvel, Navi Mumbai.
तर दरम्यान जिथे जिथे नवी मुंबई विमानतळाचं साईन बोर्ड आहेत तिथे आता DiBa Patil नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे स्टिकर्स लावण्यात जातात. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊयात.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज पंतप्रधान Narendra modi यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि आपण बघतोय सध्या मी पाम बीच रोडवर आहे आणि विविध ठिकाणी जे साईन बोर्ड लागले आहेत नवी मुंबई विमानतळाचे, त्यावर आता DiBa Patil नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा प्रकारचं नाव हे या ठिकाणी लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे साईन बोर्डवर आधी जे नवी मुंबई विमानतळ नाव देण्यात आलं होतं त्याच्यावरती अशा प्रकारचे कागद हे चिटकवण्यात आलेले आहेत, पत्रक लावण्यात आलेले आहे ज्याच्यावर DiBa Patil नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव या फलकावर आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या सगळ्याचा प्रस्ताव पाठवल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आणि त्यानंतर आपण एक दोन साईन बोर्डवर सुद्धा थेट DiBa Patil नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव बघतोय. खरं तर मागणी सर्व पक्षीय नेत्यांची आहे की DiBa Patil नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या नव्या विमानतळाला नाव द्यावं आणि त्यामुळेच प्रशासनाकडनं सुद्धा तशा प्रकारची खबरदारी घेण्यात येते आणि ठिकठिकाणी हे नाव देण्यात येत आहे. साधारणपणे 2:30 वाजता पंतप्रधान Narendra modi हे नवी मुंबई विमानतळावर येतील आणि त्यानंतर 2 तासाचा हा कार्यक्रम असणार आहे. आणि त्याआधी Signboards वर आपण बघतोय कशा प्रकारे हे नाव देण्यात आलेलं आहे. 25 वर्षापासून खरं तर ही नवी मुंबईकरांची मागणी होती की तिथे विमानतळ व्हावं आणि त्यानंतर 2018ला भूमिपूजन झालं आणि 7 वर्षानंतर आज नवी मुंबई विमानतळ हे पूर्णपणे उद्घाटनासाठी तयार झालेलं आहे. त्याच्या टर्मिनल 1चं म्हणजे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. कॅमेरामॅन सचिन शिंदे, मी वेदांत नेब, ABP Majha, Navi Mumbai.